की सांग मला. परळीमधील गोपीनाथ गडावरती बटुळे मामा हे गडावरती नतमस्तक झालेत आणि ते माझ्यासोबत आहेत. आज त्यांचा परळी दौऱ्याचं निमित्त काय, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय आज गोपीनाथ गडावरती नतमस्तक झालात, पहिली प्रतिक्रिया काय?
काही नाही आहे, थोडंसं इकडं बाहेर आपलं काम होतं, कामानिमित्ताने इकडे येणं होतं आणि ते मग निमताच कारणास्तव मी अजून गडावर आलेलोच नव्हतो. सामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचत नव्हतो. बुवा मग त्या कामाच्या निमित्ताने आलोच बुवा आपण. मग आपलं भगवान बाबाच्या नंतर समाजाचं भवित्य, समाजाचं दिलेली प्रेरणा सगळ्या देशात गाजलेली आहे. पण आपण इतक्या दिवसात येणं नाही झालं. आलोत कामानिमित्त तर चला दर्शन होईन, दर्शन घेऊ आणि आपण साहेबाचा पुढल्या कार्य कामाकरता आशीर्वाद घेऊ, ह्या धोरणातून आलो. मग बाकी काय.
परळीमध्ये आलायत, परळीकरांचं प्रेम, चर्चा वगैरे होत आहेत का नाही? कारण की तुम्ही अ, मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या अ, आंदोलनापासून चर्चेमध्ये आहेत, व्हायरल झालेला तुमचा फेस.
भरपूर समाजाचा प्रतिसाद आहे. कुठं जरी उभा राहिलो, कुठला समाज, सामान्य समाज अगदी बटुळे बाबा बटुळे बाबाच करतो. कारण त्याला माहिती आहे शेवट हा एक अडाणी माणूस, अंगठेबहादर माणूस आणि समाजाकरता एवढी रिक्स घेऊन इथपर्यंत झुंज देतो. मग आपण तर सगळे प्रस्थापित थोडेफार का होईना बाबापेक्षा तरुण आहेत, काहीला वाटतं काहीला वाटतं दोन पैशांनी मी आपण बलदार आहेत, पण बाबाकडं कुठलं काही नसून ऊसतोड्या अंगठेबहादर असून जर समाजाकरता एवढं झुंजतो. आता काही प्रस्थापित लोक किंवा काही ते नवीन जे लोक बसलेले आहेत, काहीतरी सुरू केलेलं आहे, तर हे तीन तीन बऱ्या समाजाचं समाजाचं सांगतेत, म्हणून त्या शब्दावर आपण आज बोलतो. आतापर्यंत मी पंधरा महिन्यात कधीही बोललो नाही, पण आज साहेबाच्या आदेशानुसार बोलतो. म्हणायचं की समाज समाज साहेबांनी कधीही समाज स्वतःचा एक समाज कधी स्वीकारला नाही, सर्व समाजाला घेऊन चालले. आणि हे जी काही आता नवीन जे काही आपण वैयक्तिक म्हणजे समजा हे नाही टीका टिप्पणी आपल्याला कोणावर करायची नाही, कारण आपण म्हणजे एक आपलं भविते आणि प्रेरणास्थान अशा ठिकाणी आलेलो आहे, त्याच्यामुळं दुष्ट लोकांचे नाव घेण्याची काही गरज नाही उगाच उगाच. तर ते कारणास्तव आपलं त्याला जे करायचं ते करू द्या, पण साहेबांनी जे केलं आहे तेच तीच शिकवण आम्हाला मोर आहे की बुवा एक गोरगरीब समाज सर्व समाजाला धरून सर्वाचं कसं भलं होईल याच्यामध्ये आम्ही हीच प्रेरणा साहेबाचे सांगितल्या परमा शब्दांनी आम्ही आहेत तोपर्यंत चालणार आहेत.
आज पंकजा मुंडे, धनंजय मुंडे परळीमध्ये आहेत, त्यांची भेट वगैरे झाली?
नाही, कारण मी आत्तापर्यंत बी तुम्हाला मागं दोन तीन वेळेस तुम्ही मला तो प्रश्न विचारला की आत्तापर्यंत मी कुठल्या नेत्याचं माझं जमत नाही, कारण ते राजकारणी असते, मी काही राजकारणी नाही आहे, मी समाजकारणी आहे, मला समाजाची गरज आहे, त्याच्यामुळं मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही आहे. मी समाजाच्या हेतूने समाजाच्या तत्वावर चालतो आहे, कारण माझा समाज कुठं कुठं अडचणीत येईल त्याच्याकरता मी तिथं हजर आहे. भला माझा बळी जरी गेला तरी मी त्याला हपकत नाही, कारण भरपूर बिचारा समाज इतका प्रतिसाद आहे सर्व समाजाचा, जात नाही समाज. तर ते काही लोक जातीवर बोलते, पण मी जातीवर नाही, मी समाजावर बोलतो. सर्व समाज भरपूर प्रतिसाद देतो आणि त्याच्याकरता आपण काहीतरी करायला पाहिजे. पन्नास पंचावन्न वर्ष समजा आम्ही आतापर्यंत समजा मुलाचाच संसार केला म्हणायचं, पण जे काय चार दोन वर्षे दोन वर्षे बारा महिने काय आमचं आयुष्य भगवंतांनी दिलेलं असेल तर त्याप्रमाणे आपण जे दिवस राहतो तितक्या दिवसात थोडंफार जर समाजाचं कुठंतरी हित आपल्याकडून होत असेल, माणसाकडून चांगलं तर सहसा होतच नसतं, पण कमीत कमी जगाचं वाईट करू नये, माझं हेच तत्व आहे, दुसरं काही नाही. आणि त्याच तत्वाला धरून आपण चाललेलो आहेत. आपल्याला जात भेद काही ते कळत नाही आहे, पण
तुम्ही समाजाला धरून जात आहेत, मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आता परत एकदा उपोषणाला बसणार मुंबईमध्ये, त्यांना असं म्हटलं.
नाही आता ते मुंबईत बसते का दिल्लीत बसते, तर ज्या दिवशी बसते त्या दिवशी तुम्हाला मागं मी एक वेळेस सांगितलं होतं की जो ज्या दिवशी त्याचा निर्णय असतो त्याच्या दुसऱ्या दिवशी माझा निर्णय असतो. कारण तो पुढं पळणारा पाठीमागल्याने दगड घेतला का मोरला जास्त पळत असला तर यांनीच तर दगड घ्यायचा, बाकी काही करायचं नाही. तो ऑटोमॅटिक त्या दा वाकलेल्या दगडाला भिवून पळत चालतो मोरं, तो नुसता पळणार आहे, काही नाही. समाजाला भरकाटीतच काम चाललेलं आहे. आता समाज कमी झाला, समाज राहिला का जवळ नाही राहिला, मग समाज पुढं पुन्हा आपण तर मग आता सवय लागलेली आहे, रोज अगदी आयुष्य आराममध्ये खायची, गाड्यामध्ये हिंडायचं, मागं पोलीसची गाडी मोरे दोन चार गाड्या आणि लाखो रुपये खर्च करतो. मग त्याच्यामुळं मग जर आता आपण जर काही नाही बहाणार केला तर त्या बहाणा नाही केल्याच्यानंतर मग आपला खर्च कोण करील, मग आपल्या मागं समाज कसा राहील, मग आपलं काहीतरी ती आपली दोऱ्याला गाठ मारून ठेवायची की बा चला हा आपल्याला अमकं अमकं ऑक्टोंबर एकोणतीस ऑक्टोंबरला का काहीतरी असंच म्हणलेत ना, तर हा उपोषण करायचं आहे, अमकं करायचं आहे, मुंबईला करायचं आहे किंवा कुठं दिल्लीला करायचं आहे.
लक्ष्मण हाके देखील म्हणले की आम्ही देखील तेवढ्याच आक्रमकतेनं आंदोलन.
माझं कसं आहे, मी आत्तापर्यंत बी मला मीडियाच्या समोर येऊस्तर पण कळत नाही काय बोलायचं ते, मीडियापाशी आल्यावर बोलतो मी. तसं ज्यावेळेस त्याचं सगळ्याचं होईन काय म्हणजे ते कोणते ते काय तुम्ही जरांगे पाटील काय म्हणता ते, तर त्याच्यानंतर ठरवू आपण बी काय करायचं आहे काय नाही. पण कसं असतं, मोठा भाऊ मोर पळतोय ना, आता ते त्याच्या म्हणण्याहून आपल्या म्हणण्याहून नाही, तेच समाजाला सुधरून सांगते की बा मराठा समाज एक मोठा भाऊ मग आता ते आपण बी म्हणायचं तुम्ही मोठे भाऊ पण आम्ही बारकाले भाऊ आहेत ना. मग आता मोठा भाऊ कसा कसं करतो, किती एकर तो वाटून घेतो आणि किती एकर लहानाल्या भावाला देतो, हे ठरवू आपण त्या टायमाला. आजच काय ठरायचं हे की
तुम्ही मुंबईमध्ये देखील जे सुरेश धस खोक्या प्रकरण आहे यावरून देखील आवाज उठवला होता. आता त्या प्रकरणामध्ये काही बारकाईने अभ्यास वगैरे केलेला आहे या कार्यकाळात?
नाही, कधीच नाही साहेब. मी तुम्हाला नेहमी मी मीडियावाल्याला चर्चा करीत असतो की मी पहिलीला पाच दिवस गेलेलो माणूस आहे. मला अभ्यास करायचा कशावर हे कळत नाही. मला फक्त एक पहिला म्हणजे बाबा भाऊचा आशीर्वाद आहे, त्याच्या आशीर्वादानेच मी काय बोलतो ते मला मीडियापर्यंत येऊस तर पण कळत नाही मला नेमकं. आता नंतर हे जर आपल्या मोरं आले काय बोलायचं म्हणून हे मी कधी अभ्यास करीत नाही. आणि दुसरी
अंजली अंजली दमानिया असतील किंवा सुरेश धस असतील, मात्र आता जी त्यांची आक्रमकता बोलण्याची होती ती आता कुठंतरी कमी झाली.
नाही नाही कसं असतं, स्वतःच्या प्रसिद्धी करता करते हो लोक, बाकी काहीच नाही. समाजाला कळून चुकतं ना, समाज किती दिवस पळत असतो. आता मी जर समजा इथं पंचवीस लोक आहेत माझ्या प्रसिद्धीकरता, आता इथं तुम्हाला बाईट देतो, पुन्हा मोरं पांगरीत गावात गेलो पुन्हा चांगली एक बाईट देतो, समाज उगा घोरमडीत चलतो आणि मग मायामागं समाज दिसला म्हणजे मी जरा मोरं जास्त छाती लांबितो. हे काही नाही आक्रमक होण्याचं म्हणजे यांना काय आहे एक थोडंसं जातीवाद करून.
आता तुम्हीच या अगोदर सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून म्हणला होतात की दोन तीन महिन्यानंतर हे वातावरण निर्वाळन, मात्र हे तसं आता निर्वाळत चाललंय असं वाटतं.
तुम माझा शब्द कधी तुम्ही आता जो माझी मला वाटतं तुम्ही माझी चौथी पाचवी बा बातमी घेतलेली आहे, तुम्ही पाक आता माझा शब्द मी कधीही चुकीचा बोलत नाही. कारण कसं असतं साहेब, पाऊस पडला म्हणजे तीन दिवसच चिखोल असतो. काळीच्या रानाला तीन दिवस पाय फसते आणि मुरमाच्या रानाला पंधरा मिनटात फ फसत नाहीत. हे तसं पाऊस पडलेला आहे तोपर्यंतच असतं. पाऊस आता रान उन्हाळा लागला आहे, सगळे रानं कोरडे पडे द्यायचे. हां,
ज्या कारणावरून तुम्ही त्या ढाकणे कुटुंबांच्या विषयावरून जे आंदोलन केलं होतं, ज्या आंदोलनामध्ये मुंबईमध्ये सहभागी झाला होता, त्या कुटुंबांची तब्येत वगैरे कशी आहे ते दोन व्यक्ती?
काय नाही, आता बिचारे चांगलेच आहेत, गरीब माणसं आहेत. आप बाकीच्या समाजाने थोडंसं का आता जसं समजा तुम्ही म्हणले बुवा काहीतरी बोला मीडियावर, तसं समजा काही चार लोकं म्हणले असले त्याला की बाबा तुम्ही हे करा तुम्ही ते करा, तसंच अजून पुन्हा बाकीच्या समाजाने जसं बोलायला आपण त्यांनी एवढी रिक्षा घेतली तसं सर्वांनी साथ देऊन त्याला बिचाऱ्याला त्याच्यातून निवारणं गरजेचं आहे.
जर मनोज जरांगेंनी आंदोलन उपोषण जर ला पूर्णपणे नियोजित जर ते मुंबईच्या दिशेने निघाले किंवा मुंबईमध्ये उपोषण करायला लागले तर तुम्ही देखील त्याचं प म्हणजे प्रति उपोषण किंवा प्रति आंदोलन करणार?
त्याचं उत्तर कसं द्यायचं आहे आता हे तुम्ही पंधरा महिन्यात पाहिलेलं बी आहे आणि तुम्हाला त्यावेळेसच मी सांगन, कसं आहे, जो गरजतो तो पडत नसतो आणि जो पडतो तो पाणी बाहेर काढीत असतो. तसं माझं काम आहे, मी टायमालाच पाणी कोण्या वड्यातून कोण्या गंगात सोडायचं ते सोडित असतो.
धन्यवाद. हे होते ओबीसीचे नेते बटुळे मामा. त्यांनी वेगवेगळ्या मनोज जरांगे यांच्या स्टेटमेंटवरून आपली आक्रमकता देखील दाखवली होती आणि परळी दौऱ्यावरती आल्याच्या नंतर गोपीनाथ गडावरती ते नतमस्तक झाल्याच्या नंतर त्यांच्यासोबत झालेली ही चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स परळीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य दुधबेडिया, बीड, परळी, गोपीनाथगड.